नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे मोफत अरिवर्कचे क्लास चालू आहे तर त्यामध्ये आपला आजचा जो क्लास आहे हा 23वा आहे. याच्या अगोदर आपले 32 क्लास हे कंप्लीट झालेले आहे आणि 32 क्लासमध्ये आपण बरंचसं काय अरिवर्कमध्ये शिकलेलं आहोत, हँडवर्क आणि अरिवर्क. ठीक आहे, तर 32 क्लास हे आपले कंप्लीट झालेले आहे आणि आज आपला 33वा क्लास आहे. तर बघा, याच्या अगोदरचा जो क्लास होता त्यामध्ये मी तुम्हाला हा जो पानाचा शेप आहे हा शिकवलेला आहे बघा, आणि अगदी सोपं करून सांगितलेला आहे मी तुम्हाला. आणि आजही बघा मी तुम्हाला अजून एक वेगळा पानाचा शेप शिकवणार आहे. बघा, आता पानाचे जे आकार आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे आहे, तर मी तुम्हाला असे वेगवेगळे जे आकार आहे ना ते शिकवणार आहे. तर बघा, हा वेगळा आहे आणि आज मी जो शिकवणार आहे तो देखील खूप वेगळा आहे, म्हणजे दिसायला खूप वेगळा आहे. जो बनवायची जी पद्धत आहे तीही वेगळी आहे आणि दिसायलाही वेगळा आहे. त्या अगोदर आपल्याला आपले जे सबस्क्रायबर्स आहे त्यांना पडलेले प्रश्न बघूयात. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला हे प्रश्न का पडतात, कारण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, त्यामुळे तुम्हाला हे प्रश्न जे आहेत ना हे पडतात. बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी ज्या काही मध्ये मध्ये तुम्हाला टिप्स सांगत असते, टिप्स देत असते, तर त्या तुम्हाला कळतात. तुम्ही काय करता, हे स्किप करत करत बघता, त्यामुळे तुम्हाला मी जी माहिती देते ते तुम्हाला कळत नाही. ठीक आहे, कारण तोच पॉईंट जो आहे तो स्किप होऊन जातो, त्याच्यामुळे तुमच्या ते लक्षात येत नाही. तुम्हाला फक्त लक्षात काय येतं, हा हे पानाचा जो आकार आहे हा कसा बनवलेला आहे, तर तेवढं तुमच्या लक्षात येतं. परंतु मी सुरुवातीला काय सांगितलेलं आहे बघा, आपला व्हिडिओ सुरुवात व्हायच्या अगोदर मी बरंच काय काय सांगत असते तुम्हाला, तर तुम्ही तेही ऐकत जात जा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला हे प्रश्न पडणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडलेला म्हणजे बघा, हा जो धागा आहे टेलरिंगचा, हा जो धागा आहे, तर आता हा संपत आलेला आहे. मी दुसरा गोल्डन धागा घेणार आहे, कारण बघा आता आपलं 1-2 पान होईल अजून याच्यामध्ये, तर मी हा यूज करून घेणार आहे आणि मग नंतर दुसरा घेणार आहे. तर बघा, सगळ्यात जास्त जी कमेंट आहे ना तर या धाग्यावर आहे. तर बऱ्याच ताईंना हा धागा सुई खाली घातल्यावरती वरती येत नाही. बघा, मी तुम्हाला एक मोत्याचा व्हिडिओ या धाग्याने बनवलेला होता सुरुवातीलाच. बघा, सुरुवातीचे जे क्लास आहे, ज्यांनी सुरुवातीचे क्लास बघितले नसतील त्यांनी ते क्लास नक्की बघा, म्हणजे सुरुवातीपासून बेसिकपासून अरिवर्क शिकलं तर आपल्याला सगळं लक्षात येतं. आपण बेसिक सोडलं आणि आपण डायरेक्ट ॲडव्हान्समध्ये आलं तर आपल्याला काहीही कळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे सुरुवातीपासून व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं याचं कसा वापर करायचा आहे बघा. तर आणि बघा आता एक दोन ताईंचं काय होतंय की हे हे जे याने बीड्स लावले की काय होतं, ते लूज पडतात. तर लूज पडू नये, तर त्यासाठीही मी तुम्हाला मध्ये मध्ये टिप्स देत राहते, तरीही मी तुम्हाला आज शिकवणार आहे ते लूज का पडतात. ठीक आहे, तर हेही मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर बघा ही सुई, ह्या सुईचेही बरेच प्रश्न पडलेले आहेत. तर ह्या सुईनेही काही ताईंना जमत नाही. ठीक आहे, तर बघा मी काय म्हटले होते तुम्हाला, तुम्हाला या सुईने जर नाही जमलं तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ह्या सुईचाही वापर करू शकता. ही सुई कशासाठी आहे, ही ब्लॅक कलरची, आपल्याला याच्यामध्ये जास्त बीट्स बसतात आणि आपलं जे वर्क आहे ते पटपट होतं, यासाठी ही सुई आहे. तुम्हाला नसेल जमत तर काही प्रॉब्लेम नाही, सुरुवात आहे आपली, तुम्ही याच्यामध्ये 4-4 5-5 बीट्स घालून हे वर्क करू शकता. ठीक आहे, आणि हे तुम्हाला लगेच जमणार नाही, या सुईने जे आहे ना हे तुम्हाला लगेच आत्ताच लगेच तुम्ही हातामध्ये घेतली आणि तुम्हाला लगेच यायला हवं असं होणार नाही, तुम्हाला याची प्रॅक्टिस करावी लागेल, या सुईने तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, तेव्हा तुम्हाला याने वर्क करायला जमणार आहे. ठीक आहे, तर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं काय होतंय ना, हा जो टोक आहे, या सुईचा टोक आहे ना खूप असा एकदम धारदार असतो. ठीक आहे, तर त्याने काय होतं, मध्ये मध्ये आपण जर धागा वरती काढायला गेलो तर हा ब्लाऊजचा धागा कधी कधी त्याच्यात गुंततो. त्यानंतर हा आपला जो हा धागा आहे हा जरी गुंतला तर तो तुटून येतो, बघा असं होतं. तर त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची टीप, ठीक आहे, हे बघा सुरुवातीला तुम्ही सुई आता तुमच्या सगळ्यांच्याच नवीन आहे हे मला माहिती आहे. तर हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे असं सुई घालायची, असं बाहेर काढायचं, हे बघा अशा प्रकारे घालून बाहेर काढायची सुई. म्हणजे काय होतं, हा जो टोक आहे ना हा थोडासा त्याची जी धार आहे ना ती थोडीशी कमी होते. तुम्ही बघा एखाद्या कपड्यावरती असं असं करत असं असं करून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये बघा हा ब्लाऊज पीस आहे ना याच्यामध्ये ती सुई जी आहे ना ती गुंतते आणि हा जो टोक आहे ना हा थोडासा साफ होतो. ठीक आहे, तर त्याने काय होतं, हा जो धागा आहे ना हा तुटणार नाही. महत्त्वाची टीप आहे ही. ठीक आहे, त्यानंतर बघा हिचा नंबर काय. ठीक आहे, तर मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं होतं की या सुईला नंबर नाही. बघा ही स्टीलची सुई आहे, हे बघा याला ही स्टीलची सुई आहे आणि वरतून याला ब्लॅक कलरचा कलर दिलेला आहे. ठीक आहे, ब्लॅक कलर दिलेला आहे आणि ही आतून पूर्ण स्टील आहे. तर बघा तुम्ही जर आपल्या टेलर शॉपमध्ये गेलात आणि तिथं जर विचारलं तुम्ही की अरिवर्कच्या सुया द्या, तर ते तुम्हाला सर्व प्रकारच्या, आता माझा अनुभव आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर तिथे गेलात तर तुम्ही जर म्हटलात अरिवर्कची सुई द्या तर ते तुम्हाला सर्व प्रकारच्या सुया दाखवतात, त्यामधनं तुम्ही या सुया निवडून घेऊ शकता. तर ही अशा प्रकारे स्टीलची सुई आहे आणि हे बघा याचं हे टोक जे आहे ना हे एकदम बारीक आहे आणि ही जी सुई आहे हिच्यावरती नंबर आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हा नंबर जो आहे सांगू शकते. तर बघा याचा 14 0.5 mm असा याचा नंबर आहे आणि ही तुलिप ब्रँडची सुई आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही सुई आहे. तर या सुईचे नाही तर फक्त या सुईचं बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेला आहे. मी तुम्हाला याच्या अगोदरही बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला या सुईबद्दल माहिती दिलेली आहे. त्यानंतर अजून एक बघा, तर हां, अजून एक मी वरच्या बाजूने बघा आता हा जो तुम्हाला व्हिडिओ हा जो पान शिकवलेला आहे त्याच्या खालीच एका ताईची कमेंट होती की हा धागा खाली कसा म्हणजे आपण सुई खाली घालतो तर खालच्या बाजूने कसं काय त्याच्यामध्ये धागा येतो. तर बघा तुम्ही आपला जो चेन स्टिचचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बघा तो कसना सुई कशी खाली जाते, खालच्या बाजूने कसा धागा त्याच्यामध्ये वरती येतो, तर हे मी तुम्हाला त्याच्यामध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे बघा सुरुवातीचे व्हिडिओ बघत बघत जा जरा, म्हणजे तुम्हाला हे कळेल. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये त्याची माहिती दिलेली आहे, ठीक आहे. तर जे नवीन आहेत ना त्यांच्यासाठी सांगते, सुरुवातीचा आपला व्हिडिओ बघा. बघा 12वा क्लास जो आहे ना तो बघा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळून जाईल, ठीक आहे. तर अशा प्रकारे. आणि अजून एक बघा, आता तुम्हाला जर या धाग्याने जमत नसेल वर्क तर तुम्ही हाच धागा वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. बघा हा जो धागा आहे ना, बघा आपली जेव्हा खूप प्रॅक्टिस होते तेव्हा आपण हा धागा वापरू शकतो, तोपर्यंत आपल्याला हाच धागा वापरायचा आहे. बघा आता मी तुम्हाला एक ब्लाऊज जो आहे ना वर्क करून दाखवला होता, ठीक आहे. आपल्या अरीवर्कमध्येच मी तुम्हाला तो जो ब्लाऊज आहे ना वर्क करून दाखवलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी पूर्ण आपला जो जरी थ्रेड आहे यानेच वर्क केलेला आहे. बघा हा धागा जो आहे ना त्या ब्लाऊजमध्ये कुठेही वापरला नाही, कारण बघा कस्टमर जे आहे ना ते आपल्यावरती इतका भरोसा ठेवून आपल्याकडे ब्लाऊज देतात, ठीक आहे. तर याने काय होतं ना, वर्क एक 6 महिने किंवा वर्षभर आपला जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित राहतो. त्याच्यानंतर याने हा जो धागा आहे ना हा तुटत चालतो, ठीक आहे. त्याच्यामुळे याने वर्क एवढं काही टिकत नाही, त्याच्यामुळे मी हाच धागा वापरते. हा जो जरी थ्रेड आहे ना हाच वापरते. कस्टमरचं जरी आपण पैसे घेतो, आपण काय फुकट कोणाचं करून देत नाही, आपण पैसे घेतो. आपल्याला लईच म्हणजे जास्तच आपल्याला काही वाटलं तर आपण अजून 20 रुपये जास्त मागून घ्यायचे त्यांच्याकडनं, परंतु काम जे आहे ते आपलं चांगलं करून द्यायचं, ठीक आहे. तर त्यासाठी बघा ब्लाऊजसाठी हाच धागा वापरा. मी तुम्हाला फक्त हे ना एक शिकवायचं आहे त्यासाठी मी तुम्हाला हा धागा वापरून दाखवते, ठीक आहे. परंतु मी ब्लाऊजसाठी हाच धागा वापरते, जेव्हा ब्लाऊज बनवते ना दुसऱ्यांचा तेव्हा हाच धागा वापरते. परंतु बऱ्याच ताईंची कमेंट होती की आम्हाला ह्या धाग्याने शिकवा. मी तुम्हाला सुरुवातीला बघा बऱ्याच दिवस ह्याच धाग्याने शिकवत होते, परंतु त्यानंतर खूप ताईंची कमेंट यायला लागली की आम्हाला ह्या सुईने नाही तर या सुईने, प्रोफेशनल सुईने शिकवा आणि हा धागा वापरून शिकवा. त्याच्यामुळे मी तुम्हाला याने शिकवत आहे, नाहीतर मी ही सुई आणि हा धागा यानेच तुम्हाला शिकवत होते, ठीक आहे. तर बघा आता भरपूर अशी बडबड झालेली आहे आणि मी तुम्हाला सर्व कमेंट्सचं उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना तुमचे जे प्रश्न पडलेले होते किंवा अजूनही कोणी नवीन असेल आणि त्यांना जर हाच प्रश्न पडला असेल तर त्यांनाही त्यांचं आन्सर मिळालं असेल. तर आपण आजच्या व्हिडिओकडे आता वळूयात, ठीक आहे. त्या अगोदर कोणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
त्याचबरोबर बघा बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आता आपण आपला आजचा पानाचा शेप कसा आहे ते बघूयात. ठीक आहे, तर हे बघा मी इथे अशा प्रकारे हा पानाचा जो आकार आहे ना हा काढून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि मधनं एक लाईन खेचून घेतली. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, अजून इथून बघा आता खालच्या बाजूने थोडीशी जागा सोडायची आणि हे बघा अशा प्रकारे इथपर्यंत जायचं. ठीक आहे, हे बघा इथपर्यंत, आणि इथनं परत तसंच आपल्याला मार्किंग करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे मधनं मार्किंग करायचं आहे. काल आपण बघा काय केलं होतं, असा त्रिकोण बनवला होता. आज आपल्याला त्रिकोण नाही बनवायचा, आपल्याला हे असं बनवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे बनवायचं आहे. आणि हे बघा या धाग्याला गाठ देऊन घेतलेली आहे, बघू शकता. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे बोटामध्ये हा धागा जो आहे ना हा पकडून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने आपला हात जो आहे तो जाऊ द्यायचा आहे. त्यानंतर बघा आता इथे सगळ्यात महत्त्वाचं हे बघा इथनं आपल्याला हा जो सुई आहे ना खाली घालायची, खालच्या बाजूने धागा याच्यामध्ये अडकवायचा आणि वरती काढायचं. बघा हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे काढले. हे बघा आता आपल्याला याच्यामध्ये बीट्स भरून घ्यायचे. तर हे बघा आणि इथे काय करायचं आहे आपल्याला दोन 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 बीट्स भरून घ्यायचे आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे दोन दोन घालायचे किंवा इथे तीन तीन घातले तरी चालेल, कारण हे ना पूर्ण बीट्स जे आहे ना हे झाकून जाणार आहे. बघा तीन तीन चार चार इथे घातले तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण हे झाकलेच जाणार आहे त्याच्यामुळे. हे बघा इथपर्यंत मी आलेली आहेत. ठीक आहे, हे बघा आता इथे काय करायचं आहे, आता इथे मध्ये आहे ना त्याच्यामुळे अजून एक चेन टाकून घेतली मी आणि आता आपल्याला इकडे फिरायचं आहे. ठीक आहे, चेन टाकून झाली की इकडे फिरायचं आहे आपल्याला आणि इकडनं पण सेम तसेच आपल्याला बीट्स जे आहे ते लावून घ्यायचे आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे हे आपल्याला याच्यामध्ये वोवून घ्यायचे आहेत, घालून घ्यायचे आहेत. हे बघा तर बघा आता इथे आपण हे बीड्सच वापरू शकतो का लावायचे आतमध्ये, आता हे तर झाकूनच जाणार आहे. ठीक आहे, तर इथे बीड्सच लावायचे का, तर नाही. तुम्ही इथे बघा मी तुम्हाला ना बीड्सची जी लोड आहे ना, लोड स्टिच, ती शिकवली होती. ठीक आहे, तर त्यामध्ये बघा मी तुम्हाला आहे ना लोड स्टिच शिकवली होती ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला आपलं जे ब्लाऊजसाठी आपण बघा पायपिंग बनवतो, ठीक आहे, डोरी पायपिंग, तर ती डोरी तिथे आपण वापरलेली होती. तर हे बघा इथे जसं आपण हे लावले ना मोती, हे बीड्स, सेम याच पद्धतीने आपल्याला ती जी डोरी आहे ना ती पॅक करून घ्यायची आहे. एक तर तुम्ही चिटकून घेऊ शकता किंवा बघा झिगझॅग चेन स्टिच आहे ना ती वापरून लावून घेऊ शकता. ठीक आहे, तर तीही वापरू शकता तुम्ही. तर आता इथे बघा आपला हा जो मोठा त्रिकोण आहे हा तयार झालेला आहे. काल बघा आपण आहे ना छोटा त्रिकोण घेतला होता, म्हणजे काल आपण मधनं घेतला होता त्रिकोण आणि आज आपण थोडंसं टोकापासून घेतलाय. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, गाठ देऊन घ्यायची आहे, इथे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आपला हा गाठ बनवण्याचा व्हिडिओ सेपरेट आहे, त्याच्यामुळे त्याचा कुणाला प्रश्न पडलेला नसेल. बघा सेपरेट व्हिडिओ आहे म्हणजे एक शॉर्ट व्हिडिओही आहे आपला, आणि त्याचबरोबर बघा आपला जो 13वा क्लास आहे ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला सेपरेट गाठ कशी बनवायची आहे याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, कारण ती खूप महत्त्वाची आहे. आपल्याला काय अरिवर्कमध्ये काही येवो किंवा नाही येवो, परंतु आपल्याला गाठ ही यायलाच हवी. सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट म्हणजेच गाठ. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी इथे ही गाठ देऊन घेतलेली आहे. आणि आता बघा इथनं आपल्याला हा धागा जो आहे आता परत वरती काढायचा आहे. बघा इथनं मी धागा वरती काढून घेतला आणि या टोकावरती आपल्याला हे बघा इथे आपल्याला आता एक चेन बनवून घ्यायची. बघा काल सेम आपण जशी चेन बनवल्या ना सेम तीच पद्धत वापरायची आहे आपल्याला, परंतु हा पान जो आहे ना हा बनवण्याची पद्धत वेगळी आहे. ठीक आहे, आणि जो पानाचा आकार आहे ना तोही वेगळा आहे. तर हे बघा अजून एक मी बीड्स भरून घेते. आणि हे बघा इथे खाली आपल्याला जिथून आपण धागावरती काढला ना तिथेच आपल्याला इथे चेन बनवून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे, आणि अजून एक चेन इथे आपल्याला बनवायची आहे. ठीक आहे, हे झालं की आता आपल्याला परत इकडच्या बाजूने बघा थोडंसं खाली यायचं आहे. बघा काल पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे कसं खाली यायचं, तिथे मार्किंग पण करून दाखवलंय, तसंच आपल्याला इथे खाली यायचं. आणि बघा एक चेन झाली लांब की अजून एक चेन आपल्याला इथे घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि याच्यामध्ये बीड्स भरून घ्यायचे. आणि बघा आपलं वर्क जे आहे ना ते टाईट यावं यासाठी काय करायचं आहे, हे बघा आता याच्यामध्ये बीड्स भरले की थोडेसे जास्त झालेले आहेत तर मी ते काढून घेते अगोदर. बघा हे बघा मी काढून घेतले बीड्स आणि हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये घातलं की आता इथे बरोबर मधोमध आपल्याला ही सुई जी आहे ती खाली घालायची, खाली घालणं वरती वरती काढायची. आणि बघा एकदम असं थोडंसं खेचून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे खेचून घ्यायचं, जास्त खेचायचं नाही कारण हा टेलर कामाचा धागा आहे, नाहीतर तुम्ही खूपच खेचताना आणि तोडून टाकता. ठीक आहे, तर जास्त खेचू नका, परंतु टाईट होईल एवढं तरी खेचायचं आहे. ठीक आहे, हे खेचून झालं. बघा सुरुवातीला लूज होईल, आपली सुरुवात आहे, प्रॅक्टिस झालेली नाही तोपर्यंत ते लूज होईल. नंतर बघा तुमची जशी जशी प्रॅक्टिस होईल ना तसं तसं ते पॅक होईल. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी इथे पॅक करून घेतलं आणि अजून एक छोटी चेन स्टिच देऊन घेतली. त्यानंतर परत बघा आपल्याला इकडच्याच बाजूने, आता बघा काल आपण इकडच्या बाजूने एक, इकडच्या बाजूने एक असं केलं होतं, आज आपल्याला इकडच्याच बाजूने घ्यायचं आहे पूर्ण. बघा पूर्ण अगोदर एक साईड करून घ्यायची, त्यानंतर दुसरी साईड करायची आहे. तर हे बघा, आणि हा जो पान आहे ना हा खूप सुंदर दिसतो. तर बघा एका ताईची अशी कमेंट होती की ॲडव्हान्स हे हा क्लास झाला का लगेच ॲडव्हान्स शिकवा. तर बघा हे जे पानं आहेत ना हे ॲडव्हान्समधलेच आहे, ॲडव्हान्समध्येच आहे हे पानं. हे पानं बेसिकमध्ये शिकवत नाही. कुठलंही पान जे आहे ना बीड्सचं किंवा कट्स पाईपचं हे आपलं जे बेसिक आहे ना त्याच्यामध्ये शिकवत नाही. हे सर्व जे आहे हे ॲडव्हान्समध्ये आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे इथे डबल चेन स्टिच करून घेतली. सेम आता आपल्याला हीच पद्धत वापरायची आहे, पूर्ण जे पान बनवायचं आहे ना हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. तर हे बीड्स सगळे निसटले त्याच्यामुळे मी दुसरे भरून घेतले. आणि हे बघा अशा प्रकारे आता याच्यामध्ये एक जास्त होतो, नाही केला कमी तरीही चालेल, बघू आपण. तर हे बघा इथे अशा प्रकारे मी इथे चेन बनवून घेते. सेम हीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. ठीक आहे, तर बघा एक ताई आहे कमेंट्समध्ये की हे जे अरिवर्क आहे ना हे हाताच्या म्हणजे हात शिलाईने शिकवा. तर बघा अरिवर्क जे आहे ते हात शिलाईपेक्षा ना अरिवर्कच्या सुईने खूप फास्ट होतं आणि शिकायलाही हे खूप सोपं आहे. आपल्याला काय वाटतं आपल्या हातामध्ये ना जी आपली हात शिलाईची सुई आहे तर तिने पटकन जमेल, तर तसं नसतं. बघा फक्त आपल्याला थोडीशी सुरुवातीलाच थोडीशी प्रॅक्टिसची गरज असते. सुरुवातीला जर थोडी प्रॅक्टिस केली की आपल्याला हे बरोबर आपसूक जमतं. तर त्याच्यामुळे बघा हात शिलाईपेक्षा ना हे जे अरिवर्क आहे ना हे खूप सोपं आहे. तरीही मी तुम्हाला हात शिलाईने देखील शिकवणार आहे, परंतु त्याला थोडासा वेळ आहे. बघा अगोदर आपण हे जे आहे ना हे बेसिक ॲडव्हान्स हे बघूयात, त्याच्यानंतर आपण ते पण शिकणार आहोत.
तर हातशिलाईने पण मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि त्याचबरोबर बघा आपले जे ब्लाऊजचे क्लास आहेत बघा, मी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये म्हटले होते की अशाच प्रकारे आपल्याला बघा बऱ्याच ताईंना म्हणजे जवळजवळ सर्वच ताईंना हे आपले जे व्हिडिओ आहेत बघा, सुरुवातीचा जर व्हिडिओ बघितला ना पहिला व्हिडिओ तर सगळ्यांना इतके आवडतात की खूप म्हणजे मी जी पद्धत शिकवते, शिकवण्याची जी पद्धत आहे ना ती खूप आवडते. त्याच्यामुळे बऱ्याच ताई म्हणतात आम्हाला खूप म्हणजे शिकावं असं वाटतं, परंतु आम्हाला असं म्हणजे आम्हाला हे असतं, आम्हाला ते असतं, आम्हाला वेळ नसतो असं सांगत असतात, परंतु त्यांना शिकण्याची खूप इच्छा असते. तर बघा तुम्हाला शिकण्याची इच्छा आहे, तुम्ही केव्हाही फक्त अर्धा तास, रोजचा अर्धा तास घेऊन बसला ना तरीही तुम्हाला अरिवर्क येऊन जाईल, तुमच्यापुरतं तरी येईल. बघा तुम्ही दुसऱ्याचे नाही बनवले तरी काही अडचण नाही, तुमचा तरी ब्लाऊज तुम्ही नक्की बनवू शकता. ठीक आहे, बघा तुमचा ब्लाऊज बनवला तरी तुम्हाला पुष्कळ झालंय, फक्त अर्धा तास तुम्ही घेतला तरीही तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल. ठीक आहे, तर बघा जवळजवळ मी तुम्हाला सर्व जे कमेंट्स होते ना त्यांचे आन्सर दिलेले आहेत. जसं जसं माझ्या व्हिडिओमध्ये जसं जसं लक्षात येईल ना तसं तसं मी कमेंट्सचं आन्सर जे आहे ते देत असते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे पान जे आहे ना हे कंप्लीट करायचं आहे. बघा काल आपण ना अगोदर ह्या एका साईडने, नंतर या एका साईडने, परत इकडनं, परत इकडनं अशा प्रकारे केलं होतं. आज आपण ती पद्धत वापरलेली नाही. आज आपण फक्त अगोदर एक साईड कंप्लीट करून घेणार आहोत, त्यानंतर दुसरी साईड कंप्लीट करणार आहोत. परंतु पानाचा आकार जो आहे तो खूप वेगळा आहे. बघा हा आणि हा अजिबात सेम नाही, हे खूप वेगळा आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुम्ही म्हणताल की कालच्यासारखं शिकवत आहेत परंतु वेगळं आहे. बघा तुम्हाला कळेल काय वेगळं आहे, काय चेंज आहे याच्यामध्ये. तर बघा मी हे पानाचे जे आहे ना ते 2-3 लाईन बनवून घेतल्या, कारण आपला व्हिडिओ मोठा होऊ नये यासाठी. तर बघा अशा प्रकारे. आणि आता इकडे आपल्याला लास्टला काय करायचं आहे तर हे बघा अशा प्रकारे हे इथपर्यंत घ्यायचे. तर इथे एक बीट्स जो आहे तो जास्त होतोय तर तुम्ही काढून टाकलाय. आणि हे बघा अगदी इथे आपल्याला जवळून इथे एक चैन घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे इथे एक चैन घ्यायची आणि अजून एक चैन घ्यायची, चैन घ्यायची मध्ये म्हणजे आता इथे आपल्याला काय करायचं आहे, लगेच गाठ देऊन घ्यायची आहे. हे बघा लगेच गाठ द्यायची आहे. आता ही जी बाजू आहे ना एक बाजू आपली कंप्लीट झाली की इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे गाठ देऊन घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इकडनं हे बघा इथनं आपल्याला परत मधनं हे बघा जिथनं आपण धागे काढत होतो ना तिथनंच आपल्याला आता हा धागा जो आहे तो काढायचा आहे परत. बघा अशा प्रकारे. आणि हे बघा अशा प्रकारे काढला की परत आता थोडंसं खाली जाऊन आपल्याला इथे धागा वरती काढायचा, चेन बनवून घ्यायची. बघा सेम प्रोसेस आहे, काहीही वेगळं नाही, तसंच करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे काढलं की याच्यामध्ये जे बीड्स आहे ते घालून घ्यायचे.
तर हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये बीट्स भरून घ्यायचे, हवे तेवढेच बीट्स भरायचे, जास्त जर झाला तर काढून घ्यायचा, कारण बघा त्यानेही आपलं डिझाईन जे आहे ते बिघडू शकतं. एखादा जर याच्यामध्ये बीट्स जास्त झाला तर काय होतं, तेवढंच ती जी लाईन आहे ना ती लूज पडेल. ठीक आहे, त्याच्यामुळे. आणि हे बघा आता हे सुरुवातीला काय होतं असं आपलं कधी कधी जे आहे ना हे निसटतं, काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा मी अजून एक बीट्स, कारण निसटला आहे त्याच्यातनं एक बीट्स, त्याच्यामुळे मी अजून एक घातला आणि इथे आपल्याला एक चेन बनवून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपलं जी रिंग आहे ना ती पॅक करायची आहे, ती अजिबात लूज नकोय, ती व्यवस्थित टाईट करून, म्हणजे आपला जो धागा कपडा आहे ना तो व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे, तो अजिबात लूज पडायला नको. तो जर लूज पडला ना तर तिथेही आपलं डिझाईन जे आहे ते लूज होऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यामुळे आपला जो कपडा आहे ना तोही एकदम पॅक आणि टाईट लावायचा आहे आपल्याला. तर ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहे ह्या जर लक्षात घेतल्या ना तर बघा वर्क करायला आपल्यालाही सोपं जातं आणि आपली जी चिडचिड आहे ना ती होत नाही. तर कधी कधी काय होतं बघा, आपली एकतर सुरुवातच आहे, ठीक आहे, अरिवर्क शिकण्याची आपली सुरुवातच आहे, त्याच्यामध्ये जर असे प्रॉब्लेम झाले बघा, कधी हे मोती बीट्स निसटतात किंवा कधी धागा निसटतो, कधी तुटतो, तर तिथे काय होतं आपली एक प्रकारची चिडचिड होते आणि असं वाटतं उगाचच हे याच्यामध्ये डोकं घातलं असं आपल्याला वाटतं की नाही बघा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तिथे आपली चिडचिड होते, तर चिडचिड होऊ नये त्यासाठीही मी तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स देत असते. तर म्हणजे तुम्हाला जे प्रॉब्लेम येतात, ठीक आहे, त्याचं मी तुम्हाला अगोदरच सोल्युशन सांगत असते, परंतु तुम्ही ते व्यवस्थित ऐकत नाही. बघा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही नीट व्यवस्थित बघत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न पडतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आणि आता ही जी साईट आहे ना मी ही कंप्लीट करून घेते, म्हणजे इथपर्यंत, नंतर एखादी लाईन तुम्हाला दाखवते. ठीक आहे, परंतु इथपर्यंत कंप्लीट करून घेते, नंतर अशा प्रकारे एक लाईन खालच्या बाजूने कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. बघा या पानात आणि ह्या पानात आत्ताच फरक दिसतोय, पूर्ण झाल्यावरती तुम्हाला अजून फरक दिसेल. ठीक आहे, तर चला मी हा पान बनवून घेते. तर बघा हे अशा प्रकारे मी इथपर्यंत कंप्लीट करून घेतलंय, काहीही नाही, सेम ही पद्धत आपण या बाजू ही बाजू जशी बनवली ना सेम तशीच ही बाजू बनवून घ्यायची आहे. आणि बघा मी सुरुवातीलाही तुम्हाला बनवून दाखवलंय आणि अजून एक लाईन मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे भरून घेतले मी याच्यामध्ये बीट्स आणि हे बघा जेवढे पाहिजे तेवढेच भरायचे. आणि हे बघा इथे सुई घालायची, हे बघा भरून घेतले की इथे बरोबर मध्यावरती आपण बघा पेन्सिलने जी लाईन बनवली होती ना त्याच लाईनीवरती आपल्याला ही बघा सुई जी आहे ना ती खाली घालून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यामध्ये खालच्या बाजूने धागा अडकवायचा, कधी कधी असा प्रॉब्लेम होतो बघा. तर हे बघा खालच्या बाजूने धागा अडकवायचा, हे बघा आलाय धागा त्याच्यामध्ये.
बघा अशा प्रकारे. आणि अजून एक बघा, आपण नेहमीप्रमाणे जसं अजून एक छोटीशी चेन घेतो ना त्या शेजारी, तशीच एक छोटीशी चेन घेऊन आता आपल्याला इथे काय करायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे गाठ देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला गाठ द्यायची आहे. तर इथे आपलं पान कंप्लीट झालं का, तर नाही, इथे आपलं पान कंप्लीट होत नाही, अजूनही याच्यामध्ये बाकी आहे. तर ती कशाची ते आपण बघूया. तर बघा इथपर्यंत तर आपण हे पान कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर बघा आता ही लाईन सोडून द्यायची, ही लाईन सोडून द्यायची, ही लाईन म्हणजे सुरुवातीच्या ज्या 3 लाईन आहेत त्या सोडून द्यायच्या आहे. 3 लाईन सोडून आपल्याला 3 ते 4 लाईन सोडून आपल्याला हे बघा अशा प्रकारे इथनं हा जो धागा आहे ना हा आपल्याला बाहेर काढायचा. बघा अशा प्रकारे. आणि आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे बीट्स जे आहे ना हे बघा अशा प्रकारे हे भरून घ्यायचे आहे हे बीट्स, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे भरून घेतले की काय करायचं आहे इथे, तर हे बघा अशा प्रकारे हे भरून घेतले की काय करायचं आहे, जेवढे बीट्स याच्यामध्ये बसतात ना तेवढेच ठेवायचे आणि बाकीचे याच्यातून काढून टाकायचे. तर हे बघा मी जेवढे पाहिजे तेवढे ठेवले, बाकीचं काढून टाकलं. आणि इथे आपलं बघा इथे पानाचं जी मधली लाईन आहे ना तिथे आपल्याला काय करायचं आहे, याची चैन बनवून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी जसं सांगितलंय तुम्हाला तसं बघा अशा प्रकारे चैन बनवून आता इथे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे गाठ द्यायची आहे आपल्याला इथे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे गाठ देऊन घेतली. बघा तुम्हाला दोन्ही पानामध्ये काय फरक वाटतो ते तुम्ही बघू शकता. तर बघा मी या अगोदरचा जो आपला व्हिडिओ होता त्याच्यामध्ये तुम्हाला हा पान शिकवलेला आहे आणि आज मी तुम्हाला हा पान शिकवलेला आहे. बघा एकदम असा टाईट आलेला आहे, म्हणजे कुठेही लूज नाही. बघा एकदम असं पूर्ण जे बीट्स आहे ना अगदी असे ठासून ठासून भरल्यासारखे असे वाटत आहे त्याच्यामध्ये बघा. आणि आपलं जे वर्क आहे ना ते तसंच वाटलं पाहिजे, पूर्ण असं वाटलं पाहिजे की एकदम असं ठासून ठासून ते भरलेले आहे, कुठेही जागा शिल्लक यायला नको. तर एका ताईची कमेंट होती की आमचे जे बीट्स आहे किंवा मोती आहे त्याच्यामध्ये थोडीशी जागा तयार होते, म्हणजे थोडीशी गॅप तयार होतो. तर बघा सुरुवात आहे, तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. सुरुवातीला गॅप तयार होतो, सुरुवातीला तुम्हाला एक सोड म्हणजे तुम्ही एक एक बीट्सची प्रॅक्टिस करा, त्यानंतर दोन दोनची प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलेलं आहे, तुम्ही याच्या दोन दोन तीन तीन लाईन किंवा काहीतरी थोडंसं एखादं फ्लावर वगैरे बनवा, म्हणजे तुम्हाला त्याची प्रॅक्टिस होईल आणि त्याच्यामध्ये गॅप जो आहे तो तयार होणार नाही. ठीक आहे, परंतु त्याला खूप प्रॅक्टिस लागते तेव्हा आपला जो हात आहे तो साफ होतो आणि आपलं जे वर्क आहे तेही सुंदर येतं. ठीक आहे, त्याच्यासाठी खूप प्रॅक्टिसची गरज आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असते कारण प्रॅक्टिसची खूप गरज आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला इथे सुंदर असं एक पान शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर असे बघा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक असे दोन पान आपले तयार झालेले आहे. तुम्हाला नक्की हे पान आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग परत भेटूया आपल्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.